सिस्टमच आहे फोटो काढण्याची. मग इकडे बघा सगळं.
मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय, माना.
गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण एकदम मजेमध्ये असणार आणि एकदम मजेमध्येच राहतो. मी दरवेळेला मजेमध्येच असते. तर चला आपला खूप दिवसामध्ये ब्लॉग येते, तर मी तुला चला आज मस्त की शूट करू. आणि गाईज खूप छान असा म्हणजे सकाळच्या ना एकदा उठला ना इतका फ्रेश वाटते, खूप फ्रेश वाटते. त्याच्यामुळे एकदम मला एनर्जी एकदम कशी वाटते, एकदम फ्री एकदम आणि एकदम फ्रेश, खूप छान एकदम वर्कआउट केला ना खूप भारी वाटते खरा. पहिला तर इतकी मी आळशी होतो ना <laughs> खूप आळशी, खूप सकाळचा उठायचा मला कंटाळा आणि काही एक करायचा खूप कंटाळा. पण आता ना अशी म्हणजे कुठली एक कामं ना मी पटापट करते, म्हणजे असं आळसपणाच येत नाही खूप. आणि अशी लेट उठायचो, पण आता खूप भारी वाटते. तर चला गाईज मस्तपैकी एन्जॉय करा ब्लॉग. तर काय काय होतं तर पूर्ण मी शूट करून दाखवते तुम्हाला. चला मस्तपैकी आता चहा ठेवते मुलांना. आणि हे बघा सकाळच मस्तपैकी मी अपरेश घेतलेला, अपरेश घेतला ना इतका छान वाटते, खूप मस्त वाटते आणि एनर्जीसुद्धा येते अपरेशमध्ये. चला आता मी पटापट चहा ठेवते मुलांना. तर गाईज कंटिन्यू करा. माझ्या मगातपासून मी आवाज देते, बाबा आंघोळीला ये, आंघोळीला ये, गेला आणि सकाळीच मातीमध्ये खेळते. बघा बाबूचा माझ्या उद्योग हा बघा आला, मातीमध्ये खेळते. आंघोळ तर गेली ना, सहजीविकाने आंघोळ गेली, मी मस्त की फ्रेश झालेलो आहे. आणि याची काय आंघोळ नाही, शाळेत जायचं ना बाबू तुला. आणि इकडे बघा आमचा छोटासा डॉगी आम्ही आणलेला आहे, किती क्यूट वाटते, क्यूट आहे, क्यूट आहे. चल त्याला खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव आणि तो आंघोळीला जा पटापट. तर झाला पहिला बाबूला मी शाळेत पाठवते. कसं मग जीविकाला आज शाळेत पाठवत नाही, जीविकाला बरं वाटत नाही, तर जीविकाला घेऊन चाललेले मी दवाखान्यात. पहिला ना चहा बी देते, बाबूची रेडी करते आणि मग दवाखान्यामध्ये जायला निघते. तर चला गाईच आम्ही निघालेलो आहे दवाखान्यात जायला. चला आता पटकन जाऊन येते दवाखान्यातून. चला गाईच आलो मी पेनमधून, तेव्हा शूट केलंच नाही आलो तर. तर सर्व लादी बिदी मी पुसलेली आहे आणि कपडेसुद्धा धुवून आलेले आहे. आता पटकन मी जेवण करून घेते. का सांगू आपल्याला उरणला जायचं आहे हल्दीला, तर आमचे हे सुद्धा येतील. पहिलं मी जेवण करते, मग जेवण बिवून आम्ही निघू उरणला जायला. तर चला गाईच आणि कंटिन्यू राहा आपला ब्लॉग बघायला. संध्याकाळी खूप छान मस्त एन्जॉय होणार आहे. तर चला आता आपण कामाला लागू. कामाला म्हणजे काम झालेलं आहे, जेवण करायला लागू. चला गाईच आता पहिला आपण मच्छी आहे, मच्छी काढू. फ्रीजमध्ये मच्छी ठेवलेली आहे, ही बघा कडक झालेली आहे. आता पटापट मी करून घेते मच्छी. बघा किचन एकदम असा स्वच्छ मी केला.
पहिले हिला पाण्यामध्ये ठेवायला लागून मच्छीला आणि मग पटापट करून घेते. चला गाईज, याच्यामध्ये हळद, मसाला, मीठ सुद्धा मी टाकलेलं आहे. आता आपण मिक्स करून घेते आणि लगेच आपलं तेल सुद्धा आता गरम झालेलं आहे. पहिलं मच्छी फ्राय करते आणि मग मच्छीचा कालवण करायचा अर्ध्या मच्छीचा. चलो गाईज, आता मी टाकते याच्यामध्ये मस्त मच्छी फ्राय. प्रिन्सी बघा कशी एकदम गप बसलेली आहे, काय झालंय तिला काय माहिती. प्रिन्सी इथे गप्प का बसली बाबू? ए सोन्या, ए गप्प का बसली?
विचार विचार विचार.
ए प्रिन्सी, ए प्रिन्सी, या या माझ्या बबड्या या. कोण ओरडला तुला? ओरडला कोण? कोण माझ्या पिल्ल्याला ओरडला? ए प्रिन्सी, ए बाबू मच्छी भाव केलाय माझ्या प्रिन्सीला, भाव केलाय मिनी. हे बघा मस्तपैकी आपली मच्छी फ्राय झालेली आहे आणि इथं आता मच्छीचा कालवण करते. भात बी आपलं रेडी झालेलं आहे. चला पटकन आता फोडणी देते. चला गाईच, आता आपण जेवून घेऊ मस्तपैकी. माझे मिस्टर तर आले ना, पहिले जेवायला बसलेले आहेत, त्यांना तर जेवण दिलेलं आहे. आता आम्ही जेवून घेतो आणि लगेच मी रेडी होते. चला चला गाईच, आम्ही मस्तपैकी रेडी झालेलो आहे. आता आम्ही निघतो जायला. सगळी रेडी झाली तर बाबू, जीविका. तर चला आता आपण जाऊ. आणि जाताना खूप बेकार अवस्था होणार आहे, गाडीवर चाललेलं आहे. कसं रस्त्याला भरपूर धूल आहे, तरी स्कार्फ तर बांधणार आहे पण तरी भरपूर धूल आहे. तर तिकडे जाऊन आपल्याला परत मेकअप करायचीच आहे ना जीविका. म्हणून जीविकाला बोललो जसं काय मेकअप करूच नको, आपल्या तिकडे जाऊन परत मेकअप करायलाच लागणार आहे. त्याच्यामुळे चला गाईज, आणि कंटिन्यू राहा लास्टपर्यंत आपला ब्लॉग बघा, मस्त होणार आहे आजचा ब्लॉग. तर चला निघू आता आपण जायला. चला गाईज, आपली बॅग घेऊ आणि लगेच आपण निघू जायला. ही बघा आता हिला घरात ठेवायचे आहे, दोन्ही आमचे डॉगी घरातच राहणार आहेत. चला ए चला चला
पप्पा कडी पण का
क्युटी, चाललो मी. घाबरू नको, घरामध्ये कोणाला येऊन देऊ नको. हा काय डायरेक्ट चावा घ्यायचा. गाईज आम्ही चाललेले आहेत गाडीवर उरणला. चला ए जीविका चल बस चल.
ही चष्मा घालून
<laughs> हे बघा शाळेतल्या मुली माझे ब्लॉग बघतात, मला थांबवली.
तुमचं ब्लॉग भारीच असता.
ब्लॉग बघते बघते
हो भारी असतात.
ताई मी पण रोज बघतोय.
आमची मम्मी पण बघते. हो
हो काय?
ताई मी पण रोज ब्लॉग.
खूपच छान असतात.
मग आता ब्लॉग मध्ये दिसणार आहे तुम्ही. बाय बाय.
एक दिवशी मी तुझ्या घरी सुद्धा येईल.
ये ये बिंदास घरी ये,
ताई ब्लॉग टाक युट्यूबवर.
बाय.
टाकणार आहे उद्या, येईन उद्या. Bye bye.
इशाला इकडे.
इथं काय गाईस आपण आलेले आहेत. तुम्हाला वाटत असेल इथं कोणच नाही, पण हा बिल्डिंग मध्ये लग्न आहे, सर्वजण वरती आहेत. तर चला आता आपण वरती आपल्या लिफ्ट मध्ये जायला लागेल. भाऊ बसलेले आहे तिथं, सर्वजण वरती आहेत. गाई सगळे आमची वरडीचीच पाहुणे आहेत. हे बघा मुलं आमचे बाबा आहेत.
आता चालू होईल.
किती नंबरला दाबला
चार चार.
गाई?
Hi guys.
हा आमचे नवरदेव बघा इथं. आमच्या ताई, ताई कधी आल्या तुम्ही? हा तुम्ही कधी आल्या?
हाय.
हाय.
आता झाली.
भाऊ बाबा वरती थोबारच नाही. हा आता भेटलं होतं आवरीला त्या.
भाऊ कॅमेरा नाही दिसलं पाहिजे.
हा असा विषय आहे. ते दिवशी असाच झाला, लपत होता बाथरूम मध्ये गेले लपाला. हा
गंभीर आहे.
गंभीर आहे. चला भाऊंच्या बाईला हळद लावून द्या आम्हाला.
म्हणून मला सध्या जाय नको करू तिथं.
चिऊच्या घरी लय बघतो खरखर.
जाते ना तर आंघोळ करते.
मग आता आत्या आणि आमचे बाबा आहेत
येतील तेव्हा परत आंघोळ करू.
आणि नवरदेव. फोटो काढायची एकदम घाई चालू आहे.
हे पण यांना फोटो काढायचे आहेत.
मग कुठं काढता फोटो?
व्हिडिओ बंद करा.
फोटोवाला कुठं आहे?
तुम्ही लेट आला.
चला आम्ही चाललेलो पिरवाडीला. येता का तुम्ही?
नाही आम्ही नाही नाही.
ए दिदू येते तू? अ गोंडा
जाते का? जाते याच्यासोबत?
गोंडा येतस काय?
कुठे चालले ते लोक? अच्छा, डॉक्टर कडे चालले मग.
ताई तुम्ही येता का?
नाही नाही, मी नाही येत.
नवरदेवाची बहीण बघा किती क्यूट दिसतात. <laughs> Bye bye.
तू नको.
चला काही आम्ही चाललेले आहेत पिरवाडीला. अं, म्हणजे आमच्या ताईसा बी आहेत, त्या पुढे गेलेल्या आहेत गाडीवर, आम्ही बी चाललेले आहेत. चला जराशे फिरून येऊ. बाबू तू कशाला येतस? चला बाहेर चला, या बाहेर या. गाईज किती मस्त की नजारा वाटते बघा, छान एकदम. आणि सूर्य बघा किती असा जवळ दिसतोय पूर्ण, मस्त वाटतंय एकदम. हे बघा आता आपण अशी अशी फिरत फिरत जाऊ तिकडं. आणि इकडं ताईंचा फोटो चालू आहेत.
तिथे चिंबोरी या मग आई ताई सांगितलं, इथे चिंबोऱ्या भेटलेल्या.
हल्दीवरची डायरेक्ट इकडे आलेले आहे पिरवाडीवर. कुठे इथं चिंबोऱ्या भेटलेल्या? हा गाईज इकडे बघा किती मस्त छान वाटतंय. आणि आम्ही खाली आलो डायरेक्ट. छान असा नजारा आहे, भारी वाटते पण.
असा कधीतरी नजारा बघायला भेटते ना. आणि आम्ही कुठल्या लुकमध्ये आलेलो आहे बघा. गाईज इकडे बघा, सर्व आमची मंडळी सगळी आपापल्या धुंदीमध्ये आहेत. कोण फोटो काढतंय, कोण मोबाईल बघतंय. बघा काय सीन आहे इकडूनचा. <laughs> आणि मुलांचा तर बघा काय चालू आहे.
आज हालत सोडून इकडे आले.
आलं सोडून इथे एन्जॉय घेण्यासाठी आलेलं आहे.
अरे ही सगळीच मंडळी हालत सोडून आली.
संध्याकाळच्या काय आपल्याला डान्सच करायचा आहे. हे बघा, आलं आलो सर्वजण येतात. कसं इथून जवळ आहे ना भरपूर, त्याच्यामुळे असे एन्जॉय घेण्यासाठी संध्याकाळच्या टायमाला खूप भारी वाटते बघा.
ए जा त्यांच्यात फिट करते.
हे बघा किती छान मस्त पैकी पैकी वाटते.
चल इकडं या.
सर्वजण एन्जॉय घेतात.
ए या.
चला आता आपण तिकडे जाऊ फोटो काढायला. आता आम्ही दोघाही खूप फोटो शूट केले. चला गाईज, रात्र झाली आणि लोक काही निघाचं नाव घेत नाही. हे बघा मस्त निवांत तर बसलेली आहेत आणि आमच्या ताई इथं केस बीस खुल्ले केलेले आहेत. फोटो काढण्यासाठी त्याच्यामध्ये काय फोटो काढता, फोटो का आज काय सिस्टमच आहे फोटो काढण्याची. मग
मावशी, आता काय पूर्ण
इकडे बघा सगळं फोटो. ए चिनू,
बर्थडेची वाट बघतोय.
कोणचा कोणचा बर्थडे आहे?
जाऊ बाई,
हो जाऊबाईचा बर्थडे आहे ना. केक आता कटिंग होणार आहे.
Cake cutting.
अरे हॅपी बर्थडे बाबू, माझा लक्षातच नाही तुझा बर्थडे होता, काल मी बिझी होतो.
बर्थडे आला तुझा बर्थडे. हा तिथंच बस.
चला हे चला, जायचं नाही काय का बसता अजून? इथं केक कापायचा आहे खरा.
आम्हाला गेलो.
वा खरा इथं भारी होईल. इथं गाईज बघा किती छान असा वातावरण, खूप भारी वाटतंय मला. असं वातावरण खूप आवडतं. कसा एकदम प्रसन्न वाटते, एकदम शांत, एकदम शांत. हे बघा कशी निवांत एकदम मजा घेतात निवांत. फोटो बिटो आम्ही तर काढले, मला रील्स काढायची होती पण जाऊन द्या नको. इथं जाऊबाईंचा बर्थडे सेलिब्रेट करतात खूप छान मस्त पैकी. आणि इकडं आहे मस्त पैकी समुद्र, समुद्रा ठिकाणी मस्त पैकी बर्थडे सेलिब्रेट होते.
हा हा
काय
ए गॉगल काय टाकतोस? आता हात कसं काय वाजवायचा? हॅपी बर्थडे.
ना हॅपी बर्थडे नाही करायचं आपण, आपण असंच करूया.
आम्ही टाळे वाजू घ्या.
हा
एक ताली तू एक ताली वाजव.
<laughs>
माझा एक ताली मी हे घे, हे घे.
ये इकडे काढते घे फोटो पण.
हो फोटो का रे?
आहे फोटोग्राफर आहेत.
हाय ना. अ,
हाय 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 हाय
लवकरच मग.
चला आई तू बघते बघ केक करे
बाबू, ए बाबू केक पाहिजे.
ए रुद्रा इकडे बघ, इकडे बघ रुद्रा इकडे बघ. अरे वा,
मॅचिंग मॅचिंग मामी बाचा लोकांना मजा येते.
हॅपी.
काय काय लागेल?
हाय शिल्पेश, हाय हाय हे बघ, हाय
ए पेटू का या?
फोटो काढणारा कोण आहे?
हाय हाय. बाबू हाय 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 ते मधले मधले हे मधल्यांकडे ए, मामांकडे बघ, मामांकडे बघ.
काय टाळ्या वाजवायला तुमच्या. वा तू
हा ते अगं मेणबत्ती लावून बाजूला.
गेली.
नाही, पहिला फोटो काढा, नंतर बघू आम्ही.
अरे पण ते येतात ना.
याचा उजेड आला पाहिजे ना.
ए रेश्मा बघ ग.
रेशमी
अरे बघ, थांबा.
लावू दे बाजूला तू.
हा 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 ए बाबू तिकडे बघ,
ए घ्या.
मग धरून ठेव.
ए तिकडे बघ.
Happy birthday to you. Happy birthday dear Reshma वहिनी.
बाबा नका जावं.
कुणाल ए नको ए, हल्दीला लावतोय.
ए थांबा, इकडे बघा.
भरव.
आधी नवऱ्याला भरव.
त्याने बघा घेतलं.
इकडे बघा, इकडे बघा.
बाबा
हे आहे जयेश भाऊ, यांना पहिला बघून घ्या. हा
रेश्मा इकडे बघ.
आपले बाथरूम तो अंदाज तो याची नेला
बाथरूम मध्ये थांब थांब थांब, दोन मिनिटं असं इकडे बघ.
तोंड बघा.
यांच्या तर गाड्या आता निघलेल्या आहेत, आता आपण बी निघू. हे बघा आता चाललो आम्ही, तर दोघा जण गाडीवर चाललो, हे लोक गाड्यामध्ये येतील.
दे पाय.
चला थंडा बिंडा पिऊ जरा. सोय झालेली आहे आपली, सोय केलेली आहे. कोण बर्थडे बॉय नाही काय, बर्थडे गर्ल
अजय पाटीलने सोय केली आहे.
हो का? चला गाईज आता आलेलं आहे, आता आपण वरती जाऊ. लिप आलेले बाबू काय कशाला दाबतस, आली ना.
हे आली काय लागतं?
चलो
दोन वन हा, दोन वर.
हम्म दोन वर दाब. चला
मी खालती बसते.
बंद झाले. खुल जा सिमसिम. चला काय
सगळी वरतीच आहे.
सगळे इकडे आहेत, काय करतात? ही बघा आमची जाऊबाई इथं बसलेली आहे आणि इकडं ताई आणि इकडं बघा ही जाऊबाई इथं बघा कशी डोक्यावर घेतलेली आहे. आणि इकडे सर्व अशी पाहुणी बसलेली आहेत. ही निलिमाची आई आहे. ए बाय इकडे बघ ग जरा, इकडे बघ ना. आणि इकडं सर्वजण असे आहेत, म्हणजे आता जिथे जेवणच झालेलं आहे पूर्ण, आता सर्वजण असे जेवायला बसणार आहे. आणि तिकडं मांडव आहे आणि सर्व अशी मुलं हिंडतात तिकडं. बिल्डिंग मधला असं सिस्टम आहे, थोडं अलग आहे, म्हणजे थोडा मला अलग वाटतं, चेंज चेंज वाटतंय. गाईज इकडे सर्वजण अशी जेवायला बसलेले आहेत. आमची श्रद्धा हाय करते आणि या साईडला बी बसलेले आहेत. मी बी आता जेवून घेते. आम्ही बाहेर गेलेलो फिरायला जरा.
जेव जेव आता नाचत आहे हो का पण?
नाचाचा आहे कधी नाचाचा?
चला गाईज, मस्त की मटण आहे आणि भाकरी बघा किती मोठी आहे, बापरे, ताटामध्ये बी राहत नाही. आणि लिंबू, कांदा आणि मटण. ही बघा कशी खाते. खाऊन घे, खाऊन घे. तू का हसते? मम्मीला हसते ती. चला जेवून घेतो आम्ही. चला गाईज, मस्त की सर्वांची रेडी तर झालेली आहे. आपण चाललेले आहेत खाली थोडासा डान्स करायला. बघू अजूनपर्यंत निघतं, सगळ्यांची मेकअपच चालू आहे. आपण का जास्त नाही गेले, एकदम सिम्पलच केलेले आहे. तर चला, खूप सर्वांचा आवाज आहे, तर काही मस्त की कंटिन्यू करा. बघू आम्ही कशी एन्जॉय करणार आहे. तर चला, म्हणजे अशी घरातल्या घरातच हालत आहे तरी मस्त मजा येते पण. चला तरी त्यांची पार्टी तर जेंट्स लोकांची तर अलगच पार्टी चालू आहे घरामध्ये, ते तर तुम्हाला सांगायलाच नको. <laughs> हे बघा असा विषय आहे. तर पुढचा मी दाखवू शकत नाही तुम्हाला.
तुमच्या आईला घ्या, तुमच्या आईला घ्या.
<laughs> हा दाखवली ना.
घ्या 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 घ्या, तुमच्या आईला. ती नको नको.
भाऊही आज घेतली ना, आज घेतली, त्याच्यामुळे जास्त जापणा आलाय. मग घेतल्यावर जापणा येतंय. काय बरोबर बोललो का नाही? हा चल आपण डान्स करू, चल मस्त पैकी. हे चला चला चला. खूप गाईज सर्वांचा खूप.
वडा खाते, वडा लोक काहीच बघा, वडा खाते तोंडामध्ये बघा, हनुमान बघा यो. स्टार्टिंगलाच टाक, पहिलाच टाकायला सांग मम्मीला.
काय खाल्लंय? काय खाल्लंय? वडे वडे वडे.
हनुमान आली हनुमान.
वडे काळे वडे.
हे हल्दीच्या दिवशी मेहंदी काढतात बघा कशी बसलेली सर्वजण मेहंदी काढायला. चला गाईज, आता माझा ब्लॉग इथेच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय काही जाऊ नका. भेटूया आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. उद्या मस्तपैकी लग्नाचा ब्लॉग आहे, खूप मस्तपैकी तिथं आम्ही एन्जॉय करणार आहे खूप मस्तपैकी. तर चला ना, आता तर खूप टाईम झालेला आहे, एक वाजलेला आहे आणि एक वाजता माझा ब्लॉग एंड करते. तर चला, बाय बाय, गुड नाईट. हे बघा मेहंदी काढलेली. तर चला.